नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आपण सर्व जाणताच की 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय लागू व्हावा व वाढीव टप्पा अनुदान मिळावे यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल दिनांक 25 जून रोजी आझाद मैदान मुंबई येथे सुरू असलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाच्या ठिकाणी उद्योगमंत्री माननीय उदयजी सावंत साहेब यांनी भेट दिली. यावेळी शिक्षकांच्या मागण्या मंत्री महोदय यांच्यासमोर मांडण्यात आल्या. यावेळी बोलताना उद्योगमंत्री म्हणाले की हा विषय माझ्या खात्याअंतर्गत येत नाही, पण तुमचा विषय मी निश्चितपणे माननीय शिक्षणमंत्री, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवतो. यावेळी आदरणीय खंडेराव जगदाळे sir, Pundalikrao Rahate, Shivaji Olekar sir, Ramesh Sutar, Basavaraj Jatti sir, Anand Hunnur sir, Nobesh Padvi sir, Muktatai Mote Ardad, Santosh Patil यांच्यासह अनेक समन्वयक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित होते. धन्यवाद.